नमस्कार, Varsha kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे मी दोन वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ मी इथे साफ करून घेतलेले आहे. दोन वाटी गूळ, गूळ सुद्धा मी इथे बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे पाक बनवायला सोपं जाते. पाऊण वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून त्यावरचं साल काढून मी शेंगदाण्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे. दोन चमच तूप आणि दोन चमच मी इथे पाणी घेतलेले आहे. पहिले आपण तीळ भाजून घेऊ. कढईमध्ये तीळ टाकू आणि मीडियम फ्लेमवरती एक चार ते पाच मिनिटं आपण तीळ भाजून घेऊ. एक सारखे फिरवत राहायचे, म्हणजे एक सारखे सर्व तीळ आपले इथे भाजले जातील. तर तुम्ही पाहू शकता इथे छान असे आपले इथे तीळ भाजलेले आहे आणि त्याचा आवाज सुद्धा असा तडतड येत आहे आणि छान असे फुललेले सुद्धा आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊ. तीळ भाजून झाले, आपण तीळ साईडला ठेवू आणि गुळाचा पाक बनवून घेऊ. कढईमध्ये दोन चम्मच तूप टाकूया आणि यामध्ये गूळ टाकू. मिक्स करून घेऊ आणि सर्व गूळ आपण इथे विरघळून घेऊ. एकसारखं फिरवत राहायचं. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व गूळ आपला इथे विरघळलेला आहे. यामध्ये आपण दोन चम्मच पाणी टाकू, मिक्स करून घेऊ. अजून एक दोन ते तीन मिनिटं आपण गूळ शिजून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे गूळ छान असा शिजलेला आहे आणि यावरती फेस सुद्धा आलेला आहे आणि याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण पाक चेक करून बघू. तर एका बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं, त्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा. तर तुम्ही बघू शकता इथे एकाच जा-, जागी असा पाक जमा झालेला नाहीये आणि जसा आपल्याला लाडूला हवा तसा इथे पाक तयार झालेला नाहीये. तर अजून आपण याला एक दोन ते तीन मिनिटं शिजून घेऊ. पाण्यात टाकल्यानंतर पाक असा एका जागी जमा झालेला पाहिजे आणि त्याची अशी गोळी तयार झाली पाहिजे. तर दोन ते तीन मिनिटं मी इथे पाक शिजून घेतला. आता पाक आपला इथे तयार झालेला आहे. यामध्ये भाजलेले तीळ टाकू आणि शेंगदाणे टाकू. गूळ आणि शेंगदाणे पाकामध्ये मिक्स करून घेऊ. गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
हे सर्व मिश्रण मी इथे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊ. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि फटाफट याचे लाडू बनवून घ्यायचे. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं, जास्त सुद्धा लावायचं नाही, नाहीतर मग लाडू आपले चिकट होतील. तर तुम्ही बघू शकता इथे हाताला चटके सुद्धा लागत नाही आणि फटाफट आपले इथे लाडू वळले जातात. तर तुम्ही बघू शकता इथे छान असा आपला लाडू इथे तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊ. जर तुम्ही जास्त प्रमाणात लाडू बनवत असाल तर मिश्रण आपले इथे घट्ट किंवा कडक होणार नाही यासाठी एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि त्यावरती कढई ठेवायची. यामुळे काय होईल, मिश्रण आपले इथे गरम राहील आणि लाडू वळायला सोपे जातील. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.